लाखपुरीत ग्रामीण पोलिसांची अवैध हातभट्टीवर धाड, बावन्न हजारांचा मुद्देमाल लंपास. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील Lakhpuri इथं पोलिसांचा छापा टाकत बावन्न हजार आठशे रुपयांचा अवैध दारूचा साठा पोलिसांनी जप्त केलाय. या कारवाईत करण मोहन कैथवास वयवर्ष बत्तीस राहणार Lakhpuri या आरोपीस ताब्यात घेण्यात आला आहे. सतरा जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून सात वाजेपर्यंत पोलिसांनी पंचासमक्ष ग्राम Lakhpuri इथं छापा टाकला. या कारवाईत घटनास्थळी आरोपीच्या ताब्यातून दोन निळ्या प्लास्टिक कॅनमधून साठ लिटर गाळलेली हातभट्टीची Daru किंमत बारा हजार आणि चारशे लिटर सडवा किंमत चाळीस हजार असा माल जप्त करण्यात आला. याशिवाय दोन प्लास्टिक ड्रम आणि दोन कॅन किंमत आठशे असा एकूण बावन्न हजार आठशेचा मुद्देमाल मिळून आला. उपनिरीक्षक चंदन वानखडे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीवर विनापरवाना Daru विक्री प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Indianewr seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.